Sangali Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसचा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यामध्ये Vishal patil यांच्या बंडखोरीनंतर कारवाई होण्याची शक्यता आहे. सांगलीच्या भावे नाट्यगृहामध्ये हा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्यामधून काँग्रेसचे नेते महाविकास आघाडीच्या आघाडीचा धर्म पाळण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना देणार का आणि Vishal patil यांच्या संदर्भात काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आढावा घेतलाय कुलदीप माने यांनी.
Sangali Loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सांगलीमध्ये काँग्रेसचा एक मेळावा पार पडतोय. या मेळाव्याची तयारी आपण सध्या पाहतोय. खास करून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून हा सांगलीमधील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांचा मेळावा आयोजित केला गेला आहे आणि यामुळे आपण पाहतोय काँग्रेसचे जे काही प्रदेश काँग्रेस कमिटीवर जे काही सदस्य आहेत त्यांचा फोटो आपल्यावरती या फ्लेक्सवरती दिसून येतोय. ज्या पद्धतीनं Sangali लोकसभेच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमधील शिवसेना आणि काँग्रेस या दोन पक्षामध्ये जी रस्सीखेच सुरू होती आणि त्यानंतर अधिकृतपणे शिवसेनेकडेच ही Sangali लोकसभेची जागा गेली आणि यामधून काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष Vishal patil यांनी बंडखोरी करत आपला अपक्ष अर्ज जो आहे तो ठेवलेला आहे. त्यामुळं आजच्या या मेळाव्यामध्ये साहजिक लक्ष आहे की काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी या मेळाव्यामध्ये Vishal patil यांच्या जी काही भूमिका अपक्षाची आहे त्याबाबत काय निर्णय घेते, त्यांच्यावर काय या ठिकाणी कारवाईबाबत काही निर्णय होतो का, हे इकडे पाहत असताना महाविकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी कशा पद्धतीनं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी एक नियोजन करणार आहे हे देखील या मेळाव्यातून भूमिका स्पष्ट होणार आहे. त्यामुळं Sangali लोकसभेचं वातावरण आधीच उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये तापलं असताना आता दुसरीकडं काँग्रेस या मेळाव्याच्या माध्यमातून प्रदेश काँग्रेस कमिटी या ठिकाणी सांगलीमध्ये मेळावा घेऊन काँग्रेस कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याची सूचना देणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नाना पटोले असो, बाळासाहेब थोरात असो, पृथ्वीराज चव्हाण, आमदार विश्वजीत कदम, आमदार विक्रम सावंत हे जिल्ह्यातील नेते, यासह अनेक नेते या ठिकाणी या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि या मेळाव्यातून काँग्रेसची जी भूमिका आहे लोकसभेच्या बाबतची ती भूमिका स्पष्ट होईल. आणि दुसरं लक्ष असणार आहे ते Vishal patil जे अपक्ष उमेदवार या लोकसभेच्या निगरात आहेत त्यांच्याबाबत काय भूमिका आणि काय निर्णय आणि काय कारवाईचा या ठिकाणी भूमिका काँग्रेस पक्ष घेतो का याकडे लक्ष असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश शेवाळेसोबत कुलदीप माने, ABP Maza, Sangali.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.